महाराज, आजचा जो प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे तो शासनाची एक महत्वाकांक्षी योजना आहे आणि दुष्काळी भागासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयोगी योजना की मागेल त्याला शेततळं अशी योजना आपण आपल्या राज्यामध्ये राबवत असतो. पण अलीकडच्या काळामध्ये दुष्काळी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये आहे. मराठवाड्याचे जे सिंचन प्रकल्प असतात तेही कोरडे पडत चाललेले आहेत, आपल्या सर्वांनाच ते माहिती आहे. अनेक जिल्ह्यामध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर देखील झालेली आहे, मदतीचा देखील काही अनुशांश लोकांना मिळतोय. पण आमची ह्या प्रश्नाच्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आणि मंत्री महोदय स्वतः मराठवाड्यातून येत आहेत, त्याच्यामुळे आमची आशा त्यांच्याकडून जरा जास्त आहे की मागण्या जवळपास राज्यामध्ये किंवा मराठवाडा किंवा लातूर जिल्ह्यामध्ये लॉटरी पद्धतीनं जी आमच्याकडे माहिती आली की जे आम्हाला टिपण दिलंय की चार हजार तीनशे सत्तेचाळीस अर्जांची लॉटरी पद्धतीनं निवड झाली, पण सध्या स्थितीमध्ये अठ्ठावीस अकराच्या अखेर तेवीस सनमध्ये फक्त पंचेचाळीस शेततळ्याची कामं पूर्ण झालेली आहेत. मला मंत्री महोदय आपल्याला प्रश्न असा विचारायचा आहे की एकतर जी अर्जांचं सिलेक्शन झालं की चार हजार तीनशे सत्तेचाळीस अर्जांची लॉटरी पद्धतीने निवड जेव्हा होते त्यापैकी तीन हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचे अर्ज विविध कारणाने नाकारली गेली. ही महत्वाची कारणं कोणती आहेत? तर एखाद्या वेळेस आपण योजना जेव्हा जाहीर करतो, शेतकरी त्याच्यामध्ये शासनाच्या योजनेचा लाभ घ्यायला बघतो, तो अर्ज करतो, पण त्याचा अर्ज झाल्यानंतर त्याला वाटतं की आपला अर्ज मंजूर झालाय किंवा लॉटरी पद्धतीने आपलं नाव आलेलं आहे, त्याच्यानंतर त्याचे अर्ज फेटाळण्याचं कारण काय? आणि त्याच्यानंतर ज्या काही योजना किंवा जे अर्ज तेराशे अर्ज जे मंजूर आहेत त्याच्यामध्ये देखील फक्त दोनशे नव्वद अर्जांची प्रक्रिया पूर्ण झाली आणि फक्त पंचेचाळीस शेततळे तिथं अस्तित्वात आहेत.
करू ना. पण हे तुमच्या लोकांचं भलतं मिसमॅनेजमेंट आहे. हे काय आहे? मी येऊन बोलतो ना आता. त्या भोयने कालपासून सांगतोय की आपले फक्त माझ्या पुढे पुढे करतात, काम काय करून घेत नाही.
म्हणजे दहा टक्क्यापेक्षा देखील कमी कम्प्लिशन रेशो आपला आहे की योजना किती जरी महत्वाकांक्षी असली तर शेतकऱ्यांना याचा खरा अर्थाने लाभ द्यायचा असेल, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी अधिक पाणी उपलब्ध होत नाही, आजही जे पाणी उपलब्ध आहे त्याच्या पिण्यासाठी आरक्षण आले, शेतीसाठी पाणी उपलब्ध होत नसल्यामुळं या योजना जर अंमलबजावणी जास्त तातडीने जर आपण केली नाही तर आता जी आपली परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना आपल्याला न्याय देता द्यायचा आहे, सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे आणि जास्तीत जास्त लाभ शेतकऱ्यांना कसा मिळावा.
नाही, वीस मिनिटं करा ना, कारण तिकडनं अकरा वाजता बारा वाजता जाणार बाहेर बसणार, ते दहा मिनिटं सगळे आमचं कुरकुर होणार, मी इकडे तू तिकडे. बारा ते साडेबाराच करा.
आणि राज्यभरातली जर आपण आकडेवारी बघितली तर जवळपास मराठवाडा डिव्हिजन मध्ये चोवीस हजार अठ्ठेचाळीस चोवीस अठ्ठा अठ्ठावीस हजार शेततळ्याची मागणी आहे, पण त्याच्यापैकी पूर्ण किती होत आहेत? पन्नास टक्के दहा टक्के सारखेच प्रकल्प तिथे येत आहेत. त्यामुळे आपण ह्याच्यावर काय उपाययोजना तातडीने करणार का?
अध्यक्ष महाराज, अतिशय महत्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्य धीरज देशमुख यांनी उपस्थित केला. पण या प्रश्नामध्ये मागेल त्याला शेततळे एवढाच एक शब्द या प्रश्नात आल्यामुळं हा कदाचित प्रश्न कृषी विभागाकडे आला असावा, पण रोजगार हमी योजनेअंतर्गत हा विषय आहे. तरी सुद्धा पहिल्यांदा त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला की चार हजार आठशे सत्याऐंशी अर्ज जे आहेत ते निवड होण्यापूर्वी रद्द झाले. अध्यक्ष महाराज, या सदनास आपल्या मार्फत मी माहिती देऊ इच्छितो की एकूण प्राप्त अर्ज दहा हजार दोनशे अठरा होती. निवड होण्यापूर्वी रद्द झालेली संख्या चार हजार आठशे सत्याऐंशी आहे. निवड होणे बाकी असलेली अर्जाची संख्या चारशे सत्तर आहे. एकूण निवड झालेली अर्ज चार हजार नऊशे एक आहेत. तपासणीमध्ये नाकारलेली अर्ज ऍप्लिकेशन रिजेक्टेड बाय डिपार्टमेंट ही शेहेचाळीस आहेत. रद्द अर्ज ही application cancel by department and farmer आणि त्याची संख्या चार हजार एक दोनशे पंधरा आहे. प्रक्रियेत असलेली अर्जाची संख्या सहाशे चाळीस आहे आणि शेतकरी कागदपत्र अपलोड प्रलंबित प्रकरण ही तीनशे दहा आहेत. शेतकरी तालुका कृषी अधिकारी यांनी पूर्वसंमती दिलेली अर्जाची संख्या दोनशे तेवीस आहे आणि शेतकरी बिल अपलोड प्रलंबित एकशे त्र्याहत्तर आहे. शेतकऱ्यांची कामं पूर्ण केलेली शेततळी ही सत्तेचाळीस आहेत. ही पहिल्या प्रश्नाचं अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत या सदनाला आणि सन्माननीय सदस्यांना माहिती देऊ इच्छितो. अध्यक्ष महाराज, त्यांनी मूळ प्रश्न जो विचारलेला आहे की याच्यामुळे कारण अर्ज नाकारण्याची काय, ज्यावेळेस एखादा लाभार्थी शेतकरी शेततळ्याचा अर्ज भरतो त्यावेळेस त्या शेततळ्याच्या बाबतीत नाही, मागेल त्याला शेततळ्याच्या बाबतीत नाही, तर इतर दहा अकरा योजना आहेत त्या ऑनलाईन पद्धतीनं आपण अर्ज भरत असल्यामुळं त्या दहा अकरा योजना त्याच्यात टाकतो आणि त्या टाकत असताना ज्यावेळेस त्याला शेततळ मंजूर होतं आणि त्याच्यासोबत इतर योजनेसाठी तो लाभार्थी ठरतो त्यावेळेस तो शेततळ मंजूर करतो. याला अनेक महत्वाची कारणं जी आहेत, जी आज या सदनाची आणि सरकारच्या सुद्धा विचाराधीन आहे की यामध्ये किमान मर्यादा जी शेत मागेल त्याला शेततळ्याची आहे ती जी काही कमाल मर्यादा आहे पैसे देण्याची ती पंच्याहत्तर हजार आहे. म्हणजे कमीत कमी दहा दहा तीनचा जर आपण घेतला तर ती चौदा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त चौतीस चौतीस तीन घेतला तर पंच्याहत्तर हजार आहे. पण हेच जर रोजगार हमीमधून शेततळ घेतलं तर आच्छादनासहित त्याची किंमत सहा लाखापर्यंत देण्याची तरतूद आपल्याच रोजगार हमी योजनेमध्ये आहे. म्हणजे एक डिपार्टमेंटची ही योजना आहे आणि कृषी विभागाच्या या योजनेला जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार देता येतात आणि रोजगार हमीच्या विहिरीला सहा लाख रुपये देता येतात. ही तफावत ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या लक्षात येते त्यावेळेस स्वतःहून शेतकरी या ठिकाणी अर्ज कॅन्सल करतात आणि रोजगार हमीमध्ये जातात. त्यामुळं आणि प्रश्न जो दुसरा आहे जो मुख्यतः आपण आपल्या रेणापूर तालुक्याच्या संदर्भात विचारलेला आहे, या रेणापूर तालुक्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण लातूर जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस अखेर पूर्वसंमती दिलेले दोनशे दहा शेततळ्यापैकी सत्तेचाळीस शेततळ्याची कामं पूर्ण झाली आणि उर्वरित एकशे त्रेसष्ट शेततळ्याची कामे सुरू ठेवण्याबाबत संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांकडे पाठपुरावा केला जातोय. आता हा पाठपुरा पाठपुरावा हा कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक करतो आणि ग्रामपंचायत मार्फत, पंचायत समिती मार्फत जी शेततळी दिली जातात ती दोनशे पंच्याऐंशी शेततळ्याच्या कामांना मान्यता दिलेली आहे आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अठ्ठावीस कामे पूर्ण झालीत व अठ्ठ्याण्णव कामं प्रगतीपथावर आहेत, अपूर्ण आहेत आणि एकशे एकोणसाठ कामांना तांत्रिक व प्रशासकीय मान्यता देऊन मंजुरीची मागणी येतात सुरू करण्यासाठी जे काय आपल्या सेल्फवर मजुराची मागणी आली की आपण त्या ठिकाणी वीज चालू करतो. तर या संदर्भामध्ये बावीस मधले किंवा मुदतीत जी शेततळी पोर्टलवरती आपल्याला या ठिकाणी मोठी संख्या दिसती ती मुदतीत अपूर्ण राहिलेली आहे किंवा चालू झालेली नाहीत, ती पोर्टलवरची रद्द करण्याची जी काही कारवाई व्हायची होती ती झालेली नसल्यामुळे ती संख्या या ठिकाणी जास्त दिसून येते की काम या ठिकाणी चालू झालेले नाही. अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या संदर्भात जवळजवळ चाळीस महाराष्ट्रातल्या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर झाली आणि हजार ते बाराशे मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर झाली. त्यामध्ये एक महत्वाचं तरतूद आहे की रोजगार हमीच्या कामाचे जे निकष आहेत त्याच्यात थोडी शिथिलता या दुष्काळ कार्यालय दुष्काळ असताना सरकार देणार असं जाहीर झालेलं आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सन्माननीय कृषी मंत्री आणि त्यांच्या बाजूला बसलेले रोजगार हमी मंत्री की आता कमांड एरियामध्ये शेतकऱ्याला विहीर विहीर घेणं जमत नाही, त्याला परवानगी नाहीये. ही दुष्काळ सदृश परिस्थिती लक्षात घेऊन एक विशेष बाब म्हणून कमांड एरियामध्ये तुम्ही विहिरीला सरसगट परवानगी देणार का, ती द्यावी अशी आमची मागणी.
अध्यक्ष महाराज, कमांड आणि नॉन कमांडच्या संदर्भामध्ये फार मोठा गंभीर प्रश्न आहे. ज्या ज्या वेळेस दुष्काळ येतो त्या त्यावेळेस कमांड एरियामध्ये सुद्धा विहीर देण्याच्या बाबतीत फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी असते. पण वास्तविक पाहता एक मुद्दा नक्कीच विचार करण्यासारखा आहे की कमांड एरियामध्ये जरी एखादं गाव असेल, एखादं फार मोठं क्षेत्र असेल, पण तिथे पाणी नाही, ती जमीन जिराईत आहे. पण अशा जिराईत असताना सुद्धा पण ते कमांड एरियामध्ये आले आहे, अशा ठिकाणी विहिरी देण्याच्या संदर्भामध्ये नक्कीच सरकार सकारात्मक विचार करेल.
भास्कर.
होऊ दे, त्यांचं होऊ दे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न लातूर जिल्हा आणि रेणापूर तालुक्यापुरता मर्यादित आहे, पण तरी देखील याच्यामध्ये धोरणात्मक विषय आला म्हणून मी या ठिकाणी मंत्री महोदय उभा आहे. आता आपण सांगितलं की शेततळ्याची जी काही एकंदरीत इस्टिमेट कॉस्ट असते ती जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार रुपये आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत ती सहा लाखापर्यंत आहे. आज कोकणामध्ये अध्यक्ष महोदय साधी विहीर जरी खोदायची झाली तरी कमीत कमी पंधरा ते सोळा लाख रुपये एका विहिरीला येतात खर्च करतो, कारण ब्लास्टिंग करावं लागतं. कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी खाली काळा दगड किंवा जांभा दगड हा ठरलेलाच आहे आणि मग अशा वेळेला पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये कोकणामध्ये तळी कधीच होणार नाही. जेव्हा ही शेततळी मागणी त्याला शेततळी ही योजना सुरू झाली त्यावेळेला त्याची इस्टिमेट कॉस्ट ज्या मॅक्झिमम पन्नास हजार रुपये होती त्यावेळेपासून मी सातत्यानं मागतोय की कोकणाकरता आपण कोकणाची भौगोलिक रचना विचारात घेता अधिकच इस्टिमेट कॉस्ट वाढवून आपण द्याल का, हा धोरणात्मक माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट एक आपण लक्षात घेतलं पाहिजे मंत्री महोदय की कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि ते सगळं पाणी समुद्रामध्ये वाहून जातं आणि आता पाणी पिण्याची अडचण कोकणामध्ये होते. पाऊस पडत नाही असं नाही, परंतु माझी सातत्यानं एक कृषी मंत्री म्हणून आपल्याकडे विनंती पुन्हा एकदा राहील, आपण विचार करा की कोकणावर डोंगर माथ्यावर पाणी साचलं तर ते पाणी पर्क्युलेट होऊन खालच्या भागामध्ये विहिरीपासून सगळ्या भागामध्ये पाण्याचा प्रवाह वाढेल, पाण्याचा उद्भव वाढेल. आणि म्हणून आपण जे छोटे छोटे बांधारे मोठे बांधतो वगैरे ते दोन व्हॅलीमध्ये बांधतो, त्याच्यामध्ये कधीच पाणी साचत नाही. त्याच्याऐवजी हे पाणी डोंगराच्या माथ्यावर साचवण्याकरता म्हणून आपण त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने एखादा अभ्यास गट नेमून त्या संदर्भामध्ये निर्णय कराल का, हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महाराज, यामध्ये एक मुद्दा नक्कीच विचार करण्यासारखा आहे, फक्त कोकण म्हणून नाही. शेततळे म्हणले की मागल त्याला शेततळे म्हणले की हा कृषी विभागाकडे विषय येतो आणि रोजगार हमी मधल्या विहिरीचा व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत त्या ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमधून येतात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की मूळ तफावत योजनेमध्येच रोजगार हमीच्या आणि कृषी विभागाच्या आहे. रोजगार हमीच्या योजनेमध्ये शेततळ देताना त्याला सहा लाखापर्यंतची मर्यादा, पण तरी सुद्धा रोजगार हमीमधून शेततळे जास्त होताना दिसत नाहीत. याचं कारण की सर्व शेततळी ही मजुरांनी करायची आहे. सेल्फवर मागणी जशी येईल ती मजुरांनी करायची आहे. कुठेही गेलं, कोकणाचाच विषय नाही तर मराठवाड्यात सुद्धा एक मीटर दीड मीटरच्या वर मजुरांकडून काम होतं. त्याच्या खाली हे आपण जसं ब्लास्टिंग म्हणताय किंवा मशीन वापरूनच या ठिकाणी काम करावं लागतं. आणि नेमकं तिथंच गल्लत होते की रोजगार हमीच्या विहिरीचं काम किंवा शेततळ्याचं काम हे फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं दिसतं. आणि आता जे शेततळ्याला आपण मागेल त्याला शेततळ्या कृषी विभागाचं आहे त्याला पंच्याहत्तर हजार जास्तीत जास्त आपल्याला रक्कम देता येते. आता ह्या दोन भागामध्ये आपण जी सूचना केलेली आहे ती धोरणात्मक आहे आणि त्यामुळे धोरणात्मक ही सूचना ह्या बाबतीमध्ये कोकणाचा विचार करता नक्कीच सकारात्मक विचार सरकार करेल.
बाळासाहेब थोरात.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य धीरज देशमुख यांनी अत्यंत महत्वाचा प्रश्न आणि राज्याकरताचा हा प्रश्न आहे. शेततळ हे अत्यंत चांगली योजना आहे आणि विशेषतः विदर्भाकरता जर मराठवाडा विदर्भाकरता जर पाहिलं तर दोन पावसामध्ये जे अंतर पडतं, ड्राय स्पेल आपण त्याला म्हणतो, त्या कालखंडामध्ये जर एक पाणी देऊ शकलो आपण तर सगळ्या पिकाची उत्पादकता बदलून जात असते, वाढते ती.
कोण बोलले ना?
आणि म्हणूनच मी ज्यावेळेस कृषी विभाग माझ्याकडे होता, जलसंधारण विभाग माझ्याकडे होता, त्यावेळेस एक लाख शेततळ्याचा कार्यक्रम सगळ्या राज्यासाठी घेतला. त्रेसष्ट हजार आम्ही पूर्ण करू शकलो वर्षामध्ये. अध्यक्ष महोदय, आपण रोजगार हमीचा जो फंड्स असतो त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे रोजगार हमीमध्ये जे फंड्स असतात ते तुमच्याकडं घेता येतात ह्या कामासाठी. आपण त्याकरता तरतूद करतो. महाराष्ट्र रोजगार हमी यानं आपली जी राष्ट्रीय रोजगार हमी योजना आहे तिच्यामध्ये तर काही करता येतं, परंतु मस्टर ठेवणं आहे, मजूर दाखवणं आहे, ऑनलाईन भरणं आहे, हे सगळं त्यामध्ये येतं. ती अडचण होती आपण आता सांगितलं. परंतु महाराष्ट्र रोजगार हमी योजनेकडून फंड्स आपल्या कृषी विभागाला आपण घ्यायचे आणि शेततळ्याचा मोठा कार्यक्रम राबवणं अत्यंत चांगलं युनिट होतं. एक ड्राय स्पेल मध्ये मदत होती, याशिवाय हॉर्टिकल्चरचं चांगलं युनिट उभं राहू शकतं त्याच्यावर ठिबकच्या सहाय्यानं. त्यामुळं विशेषतः दुष्काळी भागामध्ये एक चांगली शेती निर्माण करण्याकरता म्हणून आणि संपन्नता आणण्याकरता शेतकऱ्याच्या जीवनात शेततळ्याचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं. आपले हे आकडे पाहिल्यानंतर काहीच चाललं नाही असं वाटतं, मागेल त्याला म्हटलं, पण वस्तुस्थितीमध्ये तसं ते चित्र दिसत नाही. आपण पुन्हा ही योजना एकदा बसून रोजगार हमी आणि अर्थमंत्री महोदय आणि मुख्यमंत्र्यांसमेत बसून एक चांगली योजना आणणं शक्य आहे, आपण तशी आणण्याचा प्रयत्न करणार का?
अध्यक्ष महाराज, सन्माननीय जे सदस्य थोरात साहेबांनी जी सूचना केली, सर्वाधिक काळ त्यांनी कृषी विभाग आणि जलसंधारण विभाग सांभाळलेला आहे. कृषी विभाग म्हणजे त्यावेळेस जॉईन होतं, म्हणजे सहा वर्ष माझ्या माझ्या माहितीने सहा वर्ष हा विभाग आपण सांभाळलेला आहे. आणि त्यांनी जी सूचना केली वस्तुस्थिती, एकाच राज्य सरकारमध्ये दोन विभागाच्या एकाच योजनेमध्ये जर किमतीची तफावत असेल तर स्वाभाविक आहे की एक तर एक योजना ही एका विभागाने राबवावी किंवा एका विभागाचे पैसे या कृषी विभागाकडे द्यावे.
चिठ्ठी द्या.
याबाबत माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या ठिकाणी रोजगार हमी मंत्री, कृषी विभाग असं एकत्रित जलसंधारण बैठक घेऊन यामध्ये नव्यानं काही आपण जसं सूचना केली त्याचा विचार करता येईल का हे नक्की सरकार तपासून पाहिजे.
आशिष शेलार.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना मी पुन्हा एकदा भास्करराव जाधव यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याच्या उत्तरावर तुम्ही जे म्हणालात सकारात्मक तिथे आणलं. अध्यक्ष महोदय, एकाच योजना मागील त्याला शेततळ याच्यामध्ये दोन विभागातल्या किमतीच्या तफावतीबद्दल तुम्ही सेन्सिटिव्ह आहात, सकारात्मक आहात, चांगलं आहे. मंत्री महोदय म्हणाले आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊ, संबंधित मंत्र्यांबरोबर बैठक घेऊ. अहो, कोकणावर दुजाभाव का?
त्यांनी त्या ठिकाणी मांडला. माझ्या स्वतःच्या घराची इथे विहीर काढायला मला बारा लाख रुपये. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये परिस्थिती खालचा कातळ दगड बघता तुम्ही म्हणालात सकारात्मक आहे, सकारात्मक आहे तर कोकणाच्या विषयामध्ये सकारात्मक निर्णय किती दिवसात घेणार आहात, त्याची घोषणा आता तुम्ही करणार आहात का? आणि त्याचा सुद्धा उल्लेख या मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत करणार आहात का?
झाले तेवीस मिनिटं झाली. पहिला प्रश्न चालू आहे, तेवीस मिनिटं झाली.
ते किती दिवसात करणार ते उत्तर द्या.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी सन्माननीय आशिष शेलारांनी परत तोच कोकणाच्या संदर्भामध्ये म्हणजे बरोबर उत्तरच देतोय आणि हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला. कोकणामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचं प्रत्येक एक शिवार बदललं की भूवर्ग बदलतो अध्यक्ष महाराज, फार डिटेलमध्ये जात नाही, पण नक्कीच ज्या ज्या पद्धतीनं ज्या भूवर्गामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होतात आणि त्याच्यात सर्वात अधिक कोकणामध्ये सुद्धा याबाबतची आता मागणी वाढली आहे आणि माथ्यावरच पाणी अडवण्याच्या संदर्भामध्ये जी कोकणानी आता पार मराठवाड्यातून कोकणात जेवढा वेळ बाय किलोमीटर किंवा पायी यायला लागेल कदाचित, पण मी आपल्याला एक निश्चित सांगतो की लोकसेवाच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर याबाबतची योजना नक्कीच हे सरकार या राज्यामध्ये लागू करेल.
हा, म्हणजे कारण तिकडनं सगळे जाणार बाहेर एकत्र जमणार. तर आपण पुढे जाऊया. आता शेवटचा प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, शेततळ्याचा विषय चालू आहे.
पुढच्या प्रश्नात देतो.
रोजगार हमी योजनेमध्ये शेततळे करताना खूप अडचणी आहेत. मात्र देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना मराठवाडा आणि विदर्भातल्या पंधरा जिल्ह्याकरता शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेततळे घेण्याचा मोठा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. पण मधल्या काळामध्ये दोन अडीच वर्ष ही योजना बंद केली. आता योजना सुरू झाली. टप्पा पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांना शेततळे आणि विहिरी, सिंचन विहिरी देण्याच्या संदर्भात त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या आत्महत्या थांबव थांबवण्यासाठी चार हजार सहाशे कोटी रुपयाचं जागतिक बँकेचं कर्ज घेऊन हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की मराठवाड्याच्या शेतीला पाणी आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना सिंचन विहिरी आणि वीज देण्याचा हा मोठा कार्यक्रम आहे. मात्र या कामाला गती देण्याची आवश्यकता आहे. मंत्री महोदय, हा प्रकल्प किती दिवसात पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांना शेतीला पाणी आणि वीज किती दिवसात मिळेल?
अध्यक्ष महाराज, म्हणजे विभाग खरा हा मूळ प्रश्न रोजगार हमीकडे फक्त शेततळ म्हणून कृषी विभाग आला, आता त्याच्यानंतर जलसंधारण आला, त्याच्यानंतर आता ऊर्जा पण आला. अध्यक्ष महाराज, हा एवढा व्यापक प्रश्न आहे आणि या व्यापक प्रश्नावरती एवढ्या कमी काळात उत्तर द्यायचं, आपण अधिकचा वेळ दिला असेल तर उत्तर मी आत्ताही या ठिकाणी द्यायला तयार आहे. पण एक अंदाज मूळ प्रश्न विचारायचा आहे, माझा अंदाज असा आहे की एकूणच मागच्या काळामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीसांनी एक जलयुक्त शिवार योजना आणली होती. त्या जलयुक्त शिवार योजनेमध्ये सुद्धा शेततळ्याच्या बाबतीमध्ये घेण्याची तरतूद होती. ते कामं जलयुक्त शिवारची मुदत संपल्यानंतर कामं बंद पडली, ती योजना बंद केल्यानंतर ती कामं बंद पडली. आता ते आपण आता आपण असं एवढं आत्ताच सांगितलं की एवढे मोठे सिनियर आहेत, आम्हाला एवढा आदर आहे आणि आपण असं बसून या ठिकाणी बोलायचं स्वाभाविक आहे.
बोला आपण, बोला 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 आपण बोला आपण मंत्री महोदय, संपवा आता.
मी अध्यक्ष महाराज, माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी ज्या बाबतीत ऊर्जा, लाईट आणि विहीर आणि शेततळे या संदर्भामध्ये नक्कीच सरकार सकारात्मक विचार करून मराठवाड्याच्या दृष्टीनं शेतकऱ्याचा कसल्याही प्रकारची आत्महत्या कर, करू नये आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी हे सरकार सक्षम आहे.
ठीक ठीक आहे.